नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो कर्जमाफीच्या बाबत एक महत्त्वपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहोत. मित्रांनो, सध्या पावसाळी अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनामध्ये विरोधी पक्षनेते हे कर्जमाफीला धरून मुद्दे उचलत आहेत, परंतु सरकार याच्यावरती अजून तोडगा काढत नाही आहे. राज्यातील शेतकरी हे कर्जमाफीची बऱ्याच वर्षांपासून, महिन्यांपासून वाट पाहत आहेत. याच्यावरती मोर्चे देखील, आंदोलके आंदोलनं देखील झाली, परंतु सरकारने अजूनही कर्जमाफीचा निर्णय घेतलेला नाही. आत्ता या पावसाळी अधिवेशनामध्ये कर्जमाफीचा निर्णय घेतला जाणार का, हेच संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओज आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांसाठी घेऊन येत असतो. तर चला, जास्त वेळ न घेता ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, शेतकरी कर्जमाफीच्या मागणीचा जोर वाढलेला असताना विधानसभेत पावसाळी अधिवेशनाच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी शेतकऱ्यांना कर्जाच्या विकळ्यातून विळख्यातून बाहेर काढण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना सुचविण्यासाठी समिती नेमण्याची घोषणा करण्यात आली आहे. यात कर्जमाफी असा स्पष्ट उल्लेख नसल्यामुळे सरकार शब्दात छल करून कर्जमाफीच्या मागणीला कातळचा घाट दाखवणार का, अशी शंका व्यक्त करण्यात येत आहे. तसेच समितीचा सोपस्कार करत सरकार या मुद्द्यावर वेळ काढूपणा करत असल्याचाही आरोप केला जात आहे. सेवानिवृत्ती सनदी अधिकारी आणि मुख्यमंत्र्यांचे आर्थिक सल्लागार प्रवीण सिंग परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली उच्चाधिकार समिती अभ्यास करून शासनास शिफारशी करेल, असे निवेदन कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केले. परंतु ही समिती कधीपर्यंत अहवाल देईल हे अजून स्पष्ट झालेले नाही. या समितीचा शिफारस कालावधी आणि अन्य सद सदस्यांची नावे श्री परदेशी यांच्याशी चर्चा करून निश्चित करण्यात येतील, असे कृषीमंत्र्यांनी सांगितले. विधानसभा निवडणुकीत महायुतीने शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. महायुती सत्तेवर आल्यानंतर विरोधी पक्ष, शेतकरी संघटनांसह सर्व स्तरातून कर्जमाफीची मागणी होत आहे. माजी आमदार बच्चू कडू, माजी खासदार राजू शेट्टी, किसान सभेचे डॉक्टर अजित नवले यांच्यासह अनेक शेतकरी नेत्यांनी कर्जमाफीची मागणी लावून धरली. पावसाळी अधिवेशनातही विविध पक्षांच्या आमदारांनी कर्जमाफीची घोषणा करण्याचा आग्रह केला. कर्जमाफीबाबत मुख्यमंत्री सभागृहात माहिती देखील देतील असे कृषी राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांनी एका प्रश्नाच्या उत्तरात सांगितले होते. परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या विषयावर भाष्य करण्याचे टाळले. त्यांच्याऐवजी कृषीमंत्री कोकाटे यांनी निवेदन करून समितीची घोषणा केली. कोकाटे म्हणाले, शेतकरी हा ग्रामीण अर्थव्यवस्थेचा पाया आहे. तथापि गारपीट, पाऊस, नैसर्गिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान होते. त्यामुळे शेतकरी मुदतीत कर्जाची परतफेड करू शकत नाही. अशा थकबाकीदार शेतकऱ्यांना बँका नव्याने कर्जपुरवठा करत नाहीत. शेतकऱ्यांवरील कर्जाचा बोजा कमी करण्यासाठी याआधी दोन हजार सतरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती आणि दोन हजार एकोणवीसमध्ये महात्मा फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबविण्यात आल्या. या योजनेअंतर्गत कर्जमाफी आणि नियमित परतफेड करणाऱ्यांसाठी प्रोत्साहन अनुदान योजना राबवण्यात आली. या योजनेतून चौवेचाळीस हजार कोटींची मदत केली आहे. कर्जमाफीनंतरही शेतकरी कर्जाच्या दुष्टचक्रात गुंततात असे कृषी मंत्र्यांनी सांगितले. ते म्हणाले, कर्जमाफीचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा बँकांनी जास्त उचलला असल्याचे निदर्शनास आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जाच्या विखळातून बाहेर काढण्यासाठी आणि कृषी व्यवस्थेत बदल घडविण्यासाठी अल्पकालीन आणि दीर्घकालीन उपाययोजना सुचवण्यासाठी अभ्यासपूर्ण शिफारसी करण्यासाठी उच्चाधिकार समिती नेमण्यात येईल.